नमस्कार, S B kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. रोजच्या पोळी भाजीपेक्षा काहीतरी वेगळं म्हणून हे आज पालक आणि पनीरचे मस्त पौष्टिक असे हे पराठे बनवले. खूप मस्त बनतात हे पराठे आणि चवीला अप्रतिम असे लागतात, मुलांनासुद्धा खूप आवडतात, पौष्टिकसुद्धा आहेत, गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत आणि प्लस यामध्ये पालकसुद्धा आहे आणि पनीरसुद्धा आहे. तर हे दह्याबरोबर तुम्ही सर्व करू शकता, टिफिनला देऊ शकता. चला तर मग लगेचच सुरुवात करूया पराठे बनवायला. पालक पनीरचे पराठे बनवण्यासाठी मी इथे पालक घेतलेला आहे. तर टेरेसचा हा पालक काढून आणलेला आहे. तर अर्धी गड्डीपेक्षा पण थोडासा कमी पालक घेतलेला आहे. हिरवी मिरची, लसूण आणि आलं घेतलेलं आहे, वाटून घ्यायचे. आणि इथे पनीर घेतलेलं आहे, पावशेर पनीर आहे, पण यामधलं आपल्याला अर्ध किंवा शंभर ग्राम पनीर लागणार आहे. तर एक पळी तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि एक चमचा आलं लसूण मिरचीचा ठेचा घातला आहे. तर हे ठेचा आपण चांगला परतून घेतला की यामध्ये आपल्याला हा पालक धुवून घालायचा आहे, म्हणजेच धुवून चिरून घेऊन घेतलेला आहे आणि मग घातलेला आहे. पालक किंवा कोणत्याही पालेभाज्या धुवून मग चिरायच्या, म्हणजे यामधले जे काही आपल्याला जीवनसत्व मिळतात तर ते तसेच राहतात. तर ही पालक आपण इथे घालून चांगली परतून घेतलेली आहे. तर पालकला सुटलेलं पाणी आटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. लगेचच मीठ घालायचं नाही आहे, परतून झाल्याच्यानंतर मीठ घालायचं आहे. तर यामध्ये मसाले घालूया. थोडंसं पाणी सुटलेलं आहे पालकला. तर मसाल्यांमध्ये मी इथे चिमूटभर हिंग घातले, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर घातले, घरातलाच घरगुती मसाला घातलेला आहे अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घातले आणि पाव चमच्यापेक्षा पण कमी गरम मसाला घातला आहे. तर घरगुती मसाल्याऐवजी तुम्ही यामध्ये मिरची पावडर फक्त घालू शकता. तर आता हळद पावडर विसरली होती, तर हळद पावडरसुद्धा यामध्ये घातलेली आहे पाव चमचा. तर याला चांगलं मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिठामुळे थोडंसं पाणी सुटले, तुम्ही बघू शकताय. तर यामध्ये आपल्याला पनीर किसून घालायचं आहे. तर शंभर ग्राम एवढं मी पनीर किसून घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पनीरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर याला चांगलं परतून घेऊया. हे पालक आणि पनीर चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर याला जे सुटलेलं पाणी असतं ते पाणी आटवून घ्यायचं आहे आणि याला बाइंडिंग छान यावं आणि हे चांगलं आपल्या पोळीमध्ये म्हणजेच पराठ्यामध्ये खूप छान असं पसरलं जावं आणि चवसुद्धा छान यावी म्हणून यामध्ये मी एक ते दीड चमचा बेसन घातलेलं आहे. बेसनमुळे हे मिश्रण छान मिळून येतं आणि चवीला पण छान लागतं. तर बेसन घातलं, तुम्ही बघू शकताय कसा गोळा तयार होतोय. तर हे चांगलं परतून घेतलेलं आहे. बेसन शिजेपर्यंत परतून घेतलं की काढून घ्यायचे आणि थंड करायला ठेवून द्यायचे. थंड झाल्याच्या नंतरनं हे पराठे तयार करायला घ्यायचे आहेत. तर पुरणपोळीमध्ये आपण जसं सारण भरतो, पुरण भरतो तसंच आपल्याला हे सारण भरायचं आहे. तर एक कणकेचा गोळा घेतला, त्याचा वाटीचा आकार दिलेला आहे त्या कणकेच्या गोळ्याला आणि यामध्ये आपण हे मिश्रण भरत आहोत. तर हे भरून आपल्याला असं व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं पीठ लावून आपल्याला पुरणपोळी लाटतो तसंच लाटून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकताय असा आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडासा जाडसर ठेवला तरीसुद्धा चालेल. तर हा असा पराठा मी इथे लाटून घेत आहे. खूप मस्त हे पराठे बनतात चवीला. नक्की हे पराठे ट्राय करा आणि ही रेसिपी कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. खूप छान बनतात. तर हा पराठा आपला बनवून तयार झाला. आपण हा भाजायला टाकलेला आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा पराठा भाजायचा आहे. थोडं थोडं तेल लावून किंवा तूप किंवा तुम्ही बटरसुद्धा लावू शकता. तर अल्टीपल्टी करत छान हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तो पराठा थोडासा फुगलेला आहे, तुम्ही बघू शकताय. छान भाजून घेऊया दोन्ही साईडने. भाजल्याच्या नंतर आपल्याला हा पराठा काढून घ्यायचा आहे. तर हा पराठा आपला बनवून तयार झाला. तर अशाच पद्धतीने बाकीचे पराठेसुद्धा आपण लाटून भाजून घेऊया. तर हे आपले पराठे आपले इथे लाटून भाजून बनवून तयार झाले आहेत. तर तुम्ही बघू शकताय पराठे तयार आहेत. तर हे पराठे तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता. खूप मस्त याचं सारणसुद्धा भरलेलं आहे, मिश्रणसुद्धा छान भरलेलं आहे. आणि हे पराठे तुम्ही दह्याबरोबर किंवा कोणत्याही चटणीबरोबर सर्व करू शकता, लाल चटणी, हिरवी चटणी. तर हे पराठे तुम्ही टिफिनलासुद्धा मुलांच्या देऊ शकता, मुलं खूप आवडीने खातात. तर खूप मस्त हे पराठे बनतात. तर नक्की ट्राय करा.
तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.